गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. झाला का नाही चहा पाणी? हा चला जसं मी संगीत चला इकडे चहा मस्तपैकी झाडून वगैरे झालं आहे. बघा आमच्या गावाकडची सकाळ मस्तपैकी झाडून वगैरे सगळं चकचक घेतलंय म्या. पाणी ठुलं आहे बघा तोंड धुवायला गरमागरम मस्तपैकी. आणि आता इकडं ठेवत आहे चहा. तर या सगळ्या जणांनी चहा प्यायला. हे बघा याच्यावर काहीतरी ठेवावं लागेल. हा सगळं हे बघा. तर अशी चाललेली आहे आपली चहा मस्तपैकी. या सगळ्या जणांनी चहा प्यायला. काळी चहा आहे बरं का आज. अद्रक पण आणली बघू शकताय. अद्रक टाकते म्हणलं तर टाकते. सकाळची आमच्यावाली इकडे बस झाली 2 चमचे आहे की नाही. तसं पण मी जास्त गोड नाही पित. पत्तीचा डबा आहे आमचा बघा गरीबाचा. दूध आणत असते पण आज दूध नाही आणलं. आता दाजी कामाला गेलेले आहे तर दाजी घेऊन येते ना दूध. त्यांना म्हणलं ना दाजी दूध नाही आहे तर मग दूध घेऊन येते ना दाजी चहाला. तोपर्यंत मी म्हणलं पिऊया तशीच. या सगळ्या जणांनी चहा प्यायला मस्तपैकी. अद्रक टाकते हा. अद्रक पण टाकली मस्तपैकी. आणि तुम्हाला आवाज यायला असेल गणपती आरतीचा. तर तुम्हाला मी पहिलं पण सांगितलेलं आहे, इथं बाजूलाच मंदिर आहे आपल्या, मंदिर पण आहे, मस्जिद पण आहे. तर मग सकाळी 5 वाजल्यापासून सुरू होते त्यांच्यावर जे काय फायना समजा. तर मग ते चाललंय, आरती चालली गणपतीची. इकडे म्हणलं चला तुम्हाला दाखवा. तर चहा प्यायला या सगळेजण भावना बहिण. आज नाही खारी नाही ना दूध नाही. दाजी आता आणते ना खारी दूध. तवरकचं मला तुम्हाला तर माहिती आहे, मला चहाची लई तलब लागते. मग मी चहाची म्हणलं आधी काळी चहा करून पिवा. हा बघा सगळं चक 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 चक. आज उठलेले आहे मी 6 वाजता. हां 6:30 6 वाजताच उठले. म्हणजे तसं मी 5 वाजता उठलेले, पण मग उठल्यावर तोंड हे वगैरे धुणं झाडून धुणं मग 6 समजा 6 6:30 झाले झाडून झुडून घ्यायला. हे बघा इकडं रोज काय करते माहिती आहे का, ते बुजून घेते. हे खड्डं आहे ना आपलं, हे करते सुरभाव करते रात्रीच्या रोज बुजून घेते. पण तरी पण आणि अंगण इकडून पण झाडून घ्यावं लागते, तिकडून पण झाडून घ्यावं लागते. लय मोठं अंगण आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो. आपला सुरभाऊ इथं बसलेला आहे. आपलं गेट खोलते गरीबाचं, बघू शकताय. इकडं झाडून झुडून घेतलंय मी आणि पाणी मारलंय थोडं.
काम बघा कसं चाललंय. कॅमेरा लावलाय त्यांनी तिथं दिसला का? त्या लोकांनी कॅमेरा लावलेला आहे. आणि चाललाय आपलं मस्तपैकी, म्हणलं तर तुम्हाला दाखवतो सकाळ सकाळचा मस्तपैकी आपला ब्लॉग. तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि तसा तर व्हिडिओ येणारच आहे तुम्हाला संगीता प्रोडक्शनवर 1:30 वाजता व्हिडिओ येणार आहे. याचा काहीतरी आहे जे तुम्हाला सांगायचं आहे मला एक. आता नाही सांगणार आहे, मग आता सांगितलं तर कसं हे होऊन जाईल ना. आहे काहीतरी होय सरप्राईज तुमच्यासाठी. तिकडे बंडूभाऊची बायको पण तोंड धुवायला आली. लय लांब आहे, तुम्हाला नाही दिसणार आहे. सगळी धूळ धूळ धूळ. या धुळीनं आहे ना पुन्हा हे होऊन जाते लय, म्हणजे पत्रला घरला याला भिंतडला सगळी धूळ, कारण की काम चालूच आहे ना त्याच्यामुळं. चला, आपली चहा झालेली आहे, आपण चहा पिऊ. मला सांगायची एकच गोष्ट की भावांनो बहिणींनो, कोणची पण काही का वस्तू आहे ना, काही गोष्ट आहे ना, त्याला धीर धरावा लागतो, दम धरावा लागतो, आहे की नाही? कारण की पैशाचा मामला असतो सगळा. आहे अशी काहीतरी तुम्हाला सरप्राईज देणार आहे मी. थोडं 1:30 वाजता तुम्हाला व्हिडिओ राहणार आहे, बघायला विसरू नका. चहा आपली मस्तपैकी कडलेली आहे, काळी चहा. या प्यायला सकाळी सकाळी गरमागरम अद्रक टाकून मस्तपैकी. भजन ऐकू येते का तुम्हाला? मस्तपैकी अद्रकीची चहा आहे. या सगळ्या चहा प्यायला आणि कमेंट टाकायला विसरू नका, हो की नाही? लव यू सगळ्यांना. शकते मी इथं शकले शकते शकता अर्धे भाकरी पण करून टाकते लगेच. चूल पेटलेली आहे तर मी म्हणलं लगेच भाकरी पण करून टाकते आणि वरण करते थोडं काळ्या मसाल्यातलं, तुरीचं वरण करते आज. चूल पेटलेली मस्तपैकी. गावाकडच्या लोकांना काही असू का नको, सकाळी सकाळी चहा लागते. खरी गोष्ट सांगायला. चहाची सवय चांगली नाही आहे, पण आता काय करणार होय सांगा भावांनो बहिणी. लहानपणापासून सवय असती. गावाकडे लहानपणीच लेकराला सवय लावते चहाची, <laughs> तर मग सवय लागलेली राहती बरं का. खरी गोष्ट सांगायचं तुम्हाला भावांनो बहिणी. आणि थंडी खूप आहे, लय थंडी वाजायली. या सगळ्याजणी टाका एक एक कमेंट नक्कीच.